हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील धार माथा सुकापूर येथे मंगळवारी संध्याकाळी चक्रीवादळामुळे घराचे, शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याची माहिती मिळताच कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी तात्काळ तहसीलदार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांना फोनवरून याची माहिती दिली आणि तात्काळ मदतीसाठी वैद्यकीय पथक माथा येथे पाठवले. नुकसानग्रस्त शेतकरी तसेच ग्रामस्थांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या. स्वतः आमदार संतोष बांगर यांनी धार माथा सुकापूर येथे जाऊन जखमी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन नगदी आर्थिक मदत त्यांना केली. तसेच संसारोपयोगी साहित्य खरेदीसाठी आर्थिक मदतही दिली. नेहमीच अडचणीत मदतीला धावणारे देवदूत आमदार संतोष बांगर यांनी तात्काळ मदतीचा हात दिल्याने नागरिकांचे डोळे पाणावले होते. सुवर्ण महाराष्ट्रासाठी महेंद्रपुरी, हिंगोली.